नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण जाळीदार असा तोंडात टाकताच विरघळणारा मैसूर पाक बनवणार आहे. यासाठी परफेक्ट मेजरमेंट आणि योग्य रेसिपी तुम्हाला इथे बघायला मिळेल. चला तर मग मैसूर पाक बनवायला घेऊ. यासाठी एका कढईमध्ये 2 वाट्या साखर घ्यायची आणि त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं. साखर वितळून साखरेचा एक तारी पाक बनवून घ्यायचा. सोबत दुसऱ्या गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 1 वाटी तूप घ्यायचं, अर्धी वाटी तेल त्यामध्ये घ्यायचं आणि दोन्ही पण कडकडीत गरम करायचं. ट्रे किंवा केकचं भांडं घेऊन त्यामध्ये बटर पेपर लावून घ्यायचा, दोन्ही बाजूने तूप लावायचं आणि भांडं बाजूला ठेवून द्यायचं. इकडे एक तारी पाक तयार झाला आहे. यामध्ये आता 2 वाट्या बेसन गाळून घ्यायचं. 2 वाट्या साखरेला 2 वाट्या बेसन घ्यायचं, सेम प्रमाणात मेजरमेंट घ्यायचं. बेसनच्या गठुळ्या नाही राहिल्या पाहिजे, व्यवस्थित गठुळ्या फोडून पाकामध्ये मिक्स करायचं. यामध्ये चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग टाकून घ्यायचा, व्यवस्थित मिक्स करायचं मिश्रण. इथून पुढची प्रोसेस हाय फ्लेमवर करायची, गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि कडकडीत तापलेलं तेल एक एक चमचा यामध्ये मिक्स करत राहायचं. थोड्या थोड्या वेळाने एक एक चमचा तूप घालत राहायचं. घातलेलं तूप पूर्णपणे त्यामध्ये मिक्स झालं पाहिजे, त्यानंतरच पुढचा एक चमचा तूप ह्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचं. साधारण 4 चमचे तूप यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. आता राहिलेलं तेल आणि तूप सर्व एकत्र यामध्ये ओतून द्यायचं. सर्व तेल ओतल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आणि मिश्रण पटपट हलवून मोल्डमध्ये ओतून घ्यायचं, कारण गॅस बंद केल्यानंतर ते थंड व्हायला लागतं आणि आहे त्या पोझिशनमध्ये सेटअप व्हायला लागतं. वरतून प्लेन करून घ्यायचं. 5 ते 10 मिनिट थंड झाल्यानंतर चाकूने त्याला कट्स देऊन घ्यायचे, म्हणजे एकसारख्या आकारात त्याच्या वड्या बनतात. साधारण अर्धा तास थंड झाल्यानंतर मोल्डमधून मैसूर पाक बाहेर काढून घ्यायचा. हे बघा, एकदम सुंदर असा मैसूर पाक तयार झाला आहे. तुम्ही बघू शकता, एकदम जाळीदार आणि ठिसूळ आहे, लगेच हाताने मोडला जातोय. अशा प्रकारे जाळीदार असा मैसूर पाक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.